खूप आनंदाचा क्षण आहे आणि जसं मी माझ्या भाषणात बोलतानाही सांगितलं की आम्ही तर लहानपणी आमच्या घरी सगळा जो प्रवास आहे तो अतिशय जवळून पाहिलेला आहे मुंडे साहेबांच्या माध्यमातून आणि आमचे मामा प्रमोद महाजन साहेबांच्या माध्यमातून. तर त्या काळामध्ये अडवाणीजी, अटलजी ह्यांचं आमच्या घरी येणं जाणं असल्या कारणाने त्या गोष्टी पण आम्ही खूप जवळून पाहिल्यात. त्यामुळे आजचा कार्यक्रम हा आमच्यासाठी खूप वेगळं महत्त्वाचं स्थान हृदयात ठेवून आहे आणि माझा विश्वास आहे की असं म्हणणारे मी एकटी नाही, असे लाखो भारतीय आहेत ज्यांच्यासाठी हा खूप खूप जिव्हाळ्याचा आणि अस्मितेचा प्रश्न होता. त्यांच्या या प्रश्नाला आज अतिशय सन्मानजनक न्याय मोदीजींच्या माध्यमातून मिळालेला आहे.
आज बीड जिल्ह्यासाठी काय साकडं घातलंय?
बीड जिल्ह्यासाठी साकडं घातलं, अजून मी थेट अयोध्येला पोचले नाही ना डायरेक्ट प्रभू रामाला साकडं घालायला. त्यामुळे आत्ता तर आहे की बीड जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी केंद्रातलं आणि राज्यातलंही सरकार आता कार्यरत आहेच आहे. त्या प्रयत्नांना गती आणि यश मिळावं आणि आमच्या हातून जनतेची जास्तीत जास्त सेवा घडावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.